नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना हे बघा असे पाठीपर्यंत पूर्ण गळ्याला आणि पाठीला वर्क असतं, त्या ब्लाऊजला आपल्याला इथे पाठीमागे टक्स कसे मारायचे ते बघणार आहोत. कारण आपण डायरेक्ट जर टक्स मारले तर हे बघा ही डिझाईन खराब होती, तर त्याच्यासाठी आपण टक्स कसे मारायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, सगळ्यात पहिले काय करायचं आहे, जेव्हा आपण असे वर्कवाले ब्लाऊज असतात ज्याला गळ्याला आणि पाठीला खूप वर्क असतो तर त्याचा गळा आपण हा पलटी करून घेत असतो. तर मी ह्या ठिकाणी गळा हा पाठीला अस्तरला जोडून पलटी करून घेतला आहे, पण पाठीचा जो भाग आहे तो आपल्याला पलटी नाही करायचा आहे, तर त्याला आपण टक्स कसे मारायचे ते बघणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिले आपल्या पाठी सर्व बाजूनी जोडायच्या आधी हे बघा ह्या प्रकारे आपल्याला अस्तरला आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. आणि इथं आपल्याला टक्ससाठी हा कट मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बघा अस्तरला आपल्याला टक्स मारायचे, पण ते कसे मारायचे आपण बघूया. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अस्तरला टक्स मारून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपण बघूया. हे बघा, आपले टक्स इथं वरती दिसत नाही, कुठेही दिसत नाही आणि गळ्याला देखील काही फरक पडलेला नाहीये. आणि इथं त्यानंतर आपल्याला इथं खाली पट्टी लावून घ्यायची आहे. हे बघा, कमरेला पट्टी लावायच्या आधी आपल्याला चारी बाजूनी हे अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला टिपा मारून घ्यायची आहे चांगल्या. आता आपण इथं कमराला कमरपट्टी लावून घेऊया. कमरपट्टी लावण्याच्या अगोदर आपल्याला संपूर्ण ब्लाऊजला जी आपण 5 नंबरची शिलाई मारतो, अस्तर आणि ब्लाऊज पीस आपण अटॅच करून घेतो, ती पहिले मारून घ्यायची आहे. आता ही आपण एक अशी पट्टी घेतली आहे, तिला सगळ्यात पहिले एक मी इथून फोल्ड करून घेते, कारण आपण याला हात शिलाई करणार आहोत. हे बघा, पट्टी लावताना सुद्धा आपल्याला इथं मी तुम्हाला छोटीशी टिप्स देणार आहे, तर प्लीज व्हिडिओ हा संपूर्ण बघा.
हे बघा, आता शिलाई मारता मारता आपल्याला हाताला इथं बराबर आपण जिथे टक्स मारले ना तिथं आपल्याला हाताला बराबर हे बराबर कळणार आहे की आपण तिथे टक्स मारले म्हणून. तर तिथं आपल्याला ह्या पट्टीला एक छोटीशी चुनी मारायची आहे. आता हिला मध्ये फोल्ड करून आपण याच्यावर 5 नंबरची टीप मारून घेऊया. हे बघा, आतल्या साईडने सुद्धा किती फिनिशिंग मध्ये दिसतंय, इथे वाटतच नाही की टक्स टाकले म्हणून. हे बघा किती छान व्यवस्थित प्लेन आलंय, कुठे आपली डिझाईन ही खराब नाही झालेली आहे. जेव्हा आपल्याकडे आरी वर्कचे पण ब्लाऊज शिवायला येतात तर त्याला सुद्धा पाठीला असे वर्क केलेलं असतं, तर त्यावेळेस देखील ह्या प्रकारे आतल्या साईडने तुम्ही गळा तयार करण्याच्या आधी देखील याला अस्तरला टक्स मारून घेतले तर तेव्हा सुद्धा अशीच फिनिशिंग येणार, किंवा गळा पहिले करून घेतला आणि नंतर टक्स टाकले तरी अशीच फिनिशिंग येणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.